नमस्कार मंडळी, नाथ संप्रदाय या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, प्रथमतः तर मी खेद व्यक्त करतो की बरेच दिवस झाले एकही व्हिडिओ हा अपलोड झाला नाही आणि म्हणूनच आज मी एक अत्यंत महत्त्वाचा आणि तुमच्यापैकी प्रत्येकालाच त्या विषयाची माहिती असणं हे गरजेचं आहे आणि म्हणूनच आज आपण चेडे गोटे, चिटकुळे याच्यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. मला खात्री आहे की चेडागोटा, चिटकुळे याविषयीच्या तुमच्या सर्व शंका या दूर होणार आहेत. तर मंडळी, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मंडळी, प्रथमतः तर चेडे गोटे हे दोन प्रकारचे असतात हे तुम्ही लक्षात घ्या आणि त्याचप्रमाणे त्यांची काम करण्याची पद्धत देखील ही वेगवेगळी असते. आता हे दोन प्रकार कोणते ते सुद्धा समजून घ्या. तर मंडळी, त्यातला एक प्रकार म्हणजे देवी देवतांच्या बाजूला जे सेवक असतात, शिपाई असतात, राखणदार असतात, ते तिथले चेडे गोटे असतात आणि ते नेहमीच त्या देवतेच्या अधीन राहूनच काम करत असतात. पण दुसऱ्या प्रकारातील चेडे म्हणजे जे लोक अतृप्त इच्छेने मेलेले असतात, अशा अतृप्त आत्म्यांना काही गोष्टींचे आमिष दाखवून विशिष्ट पद्धतीने एखाद्या दगडात किंवा नारळात किंवा एखाद्या चांदीच्या टाकात सिद्ध करून तुम्हाला दिले जातं. आणि मंडळी, हा झाला अघोरी प्रकार आणि त्यामुळे त्यांना कोणत्याही देवी देवतेच्या आज्ञेची गरज नसते आणि या प्रकारातील चेडे गोटे हे स्वतंत्रपणे कार्य करू शकतात आणि या गोष्टींसाठी ते सक्षम देखील असतात. आणि मंडळी, यातलाच अजून एक प्रकार मला तुम्हाला सांगायचा आहे, तो म्हणजे तुमचेच पित्र हे तुम्हाला चेडा रूपात दिले जातात आणि ते सुद्धा जालिम स्वरूपात कार्य करतात आणि यालाच मंडळी बहुतांश भाषेत पितृ चेडा सुद्धा बोललं जातं. आणि मंडळी, ग्रामीण भाषेत चेड्याला चिटकुळे देखील म्हणतात हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. काही लोक चेडा आणि चिटकुळे या दोन्हीमध्ये फरक करू शकत नाहीत किंवा फरक यांना समजत नाही, तर त्यांच्यासाठी चेडा म्हणजे चिटकुळे हे लक्षात ठेवा. आणि हा चेडा चिटकुळा इतरांचं धन खेचून आणण्याचं काम हा करत असतो. आणि मंडळी, आजकाल तर सर्रास बरेच लोक व्यावसायिक उद्योगधंदेवाले आणि आपल्यासारखे सर्वसामान्य लोक सुद्धा चेड्यांना व्यवसायाच्या ठिकाणी, उद्योगधंद्याच्या ठिकाणी किंवा काही लोक घरातल्या देवघरात देखील या चेड्याला जागा देतात आणि स्वतःच्या फायद्यासाठी या गोष्टींचा वापर देखील करत असतात आणि अशा गोष्टी या घेत असतात. आणि अशा कामांसाठी आता सांगितलेल्या मधील दुसऱ्या प्रकारातील म्हणजेच जो चेडा भोग देऊन काम करतो, म्हणजे अघोरी प्रकारचा चेडा जो मी तुम्हाला दुसऱ्या प्रकारात सांगितला, हा चेडा हा वापरला जातो आणि याच गोष्टी प्रभावी देखील असतात मंडळी. आणि चेडा आणताना सुद्धा दोन प्रकार असतात आणि त्यात प्रकार म्हणजे कायमस्वरूपीचा चेडा हा घरी आणला जातो, नाहीतर मुदत स्वरूपातील चेडा हा घरी आणला जातो.
अमुक मुदतीसाठी तुला नेतो आणि माझं काम झालं की तुला आणलेल्या जागी सोडून देतो, अशा वचनावर या चेड्याला घरी आणलं जातं. आणि मुळात माझं तर म्हणणं आहे, एकतर कोणी अशा गोष्टी घेऊ नये, पण शेवटी परिस्थिती मंडळी सर्व गोष्टी करण्यासाठी हे भाग पाडत असते. आणि जर एखाद्याला चेडा घ्यायचाच असेल तर मुदतीवर घ्यावा, कारण मीही आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना या गोष्टी दिलेल्या आहेत त्यांना मुदतीवरच दिलेल्या आहेत. कारण एकदा जर तुम्ही कायमस्वरूपीचा चेडा तुमच्या घरी बसवला तर येणाऱ्या तुमच्या सर्व पिढ्यांना त्याची सेवा ही करावीच लागते. आणि काही वेळा आपल्या येणाऱ्या मुलाबाळांना, आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला हे शक्य होत नाही आणि मग चेड्याला त्याचा व्यवस्थित मानपान भेटला नाही, त्याचा भोग भेटला नाही तर तो आपल्या मागं खूप भयानक त्रास सुद्धा देतो. त्यामुळं कायमस्वरूपाचा चेडा घरी बसवणं ही सहसा करू नका आणि ही साधी गोष्ट सुद्धा नाही आहे मंडळी. मंडळी, खरं तर अजून बऱ्याच लोकांना चेडा म्हणजे काय आणि तो काम काय करतो हेच नीट माहीत नाही. लोकांना फक्त एवढंच माहीत आहे की पैसे देऊन चेडा हा आपल्या घरी आणला जातो, त्याचा ठरलेल्या दिवशी जो काही ठरलेला भोग आहे, निवद आहे, तो त्याला नित्यनियमाने द्यावा लागतो. त्याची सेवा केली की तो आपल्याला पैसे आणून देतो, धन आणून देतो आणि त्याला मुदत संपायच्या आत जिथून आणला आहे तिथून सोडून द्यायचा असतो. एवढंच लोकांना माहीत आहे. पण चेडा पैसे आणतो, धनसंपत्ती आणतो म्हणजे नक्की काय करतो हे कुणालाच माहीत नाही आणि याचीच माहिती तुम्हाला असणे हे गरजेचं आहे. तर मंडळी, जे लोक व्यवसायासाठी चेडा घेतात, एखाद्या उद्योगधंद्यासाठी चेडा घेतात आणि त्याला व्यवसायाच्या ठिकाणी जागा देतात, त्यांच्यासाठी तो चेडा त्यांचे ग्राहक कस्टमर अट्रॅक्ट करण्याचे काम करत असतो. त्याचबरोबर तुमच्या खिशातील पैसा हा कुठेही जाऊ देत नाही, उलट कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्या पैशाला बरकत देत असतो, तुमच्या पैशाला पैसा लावत असतो. कसं आहे मंडळी, चेडा ही अशी गोष्ट आहे ज्याचा अंत लवकर कोणाला लागत नाही, म्हणजे तुम्ही विचारही करू शकत नाही अशा गोष्टी तो करू शकतो. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगतो. समजा एखाद्याचे एक विशिष्ट दुकान आहे, समजा एखाद्याचे चपलीचं दुकान आहे आणि त्याच्याकडे चेडा आहे आणि समजा तुम्ही जर त्याच्या दुकानात गेला, एखादी चप्पल तुम्हाला आवडली आणि त्याची किंमत तो व्यक्ती एक हजार रुपये सांगतोय, पण तुम्हाला माहिती आहे की ही गोष्ट, ही वस्तू आपल्याला बाहेर गेलं किंवा दुसरीकडे गेलं तर अर्ध्या किमतीत म्हणजे पाचशे रुपयालाच भेटणार आहे. पण तरी सुद्धा तुम्ही गुपचूप त्याला हजार रुपये देता आणि त्याला काही बोलत नाही, तो जेवढे पैसे म्हणून तेवढे तुम्ही देता आणि ती वस्तू तुम्ही घेत असता. मंडळी, कसं असतं की लोकांना जरी माहीत असलं की इथं आपलं नुकसान होतंय, हा व्यक्ती आपल्याकडून जास्त पैसे घेतोय, तरी सुद्धा लोक तिथूनच वस्तू घेतात, त्याच्याचकडे ग्राहक हे जात असतात. याच प्रकारे ग्राहकांना लोकांना भुलवण्याची ताकद ही त्या चेड्यात असते. भले बाहेर येऊन तुम्ही पश्चाताप कराल की मी या दुकानात नव्हतं जायला पाहिजे, माझ्याकडून याने जास्त पैसे घेतले, बाहेर येऊन तुम्ही हे बोलाल, पण जोपर्यंत तुम्ही त्या वास्तूत आहे, त्या चेड्याच्या हद्दीत आहे, तोपर्यंत तुम्ही हा विचार करू शकत नाही की बाबा मी फसतोय किंवा मी फसवलं जातोय. भुरळ पाडल्यासारखं तुम्हाला तो चेडा करून ठेवतो.
यामागे माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की लोकांना आकर्षित करण्याचे, ग्राहकांना भूल पाडण्याचं काम आणि यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूच्या सर्व व्यावसायिकांचे, उद्योगधंदेवाल्यांचे ग्राहक हे ज्याच्याकडे चेडा आहे त्याच्याकडेच हे आकर्षित होत असतात आणि दुसऱ्यांचे, दुसऱ्या उद्योगधंदेवाल्यांचे सर्व कस्टमर, सर्व ग्राहक आपल्याकडे वळवण्याचं काम हा चेडा करत असतोय. म्हणजे पुढचा व्यावसायिक तुमच्यासमोर टिकलाच नाही पाहिजे, तो टिकूच शकणार नाही असं काम हा चेडा करत असतो. मग भले तुम्ही ग्राहकांना कितीही वाईट सेवा द्या किंवा तुमच्याकडे एखादी वस्तू कितीही खराब असू द्या किंवा तुम्ही जी वस्तू इतरांना देताय ती किमतीपेक्षा जास्त देताय तरीही ग्राहक तुमच्याकडेच येतात. कस्टमरांची रीघ ही तुमच्याकडे लागत असते. आणि दुसरीकडे दुसरा व्यावसायिक माल चांगला देतोय, त्याची किंमत सुद्धा कमी आहे, तरी सुद्धा लोक त्याच्याकडे न जाता तुमच्याकडेच येत असतात. ही ताकद त्या चेड्याची असते. आणि म्हणजे ज्याच्याकडे हा चेडा असतो, ज्याने उद्योगधंद्यासाठी ही वस्तू आणलेली असते, त्याने कोणत्याही उद्योगधंद्यात हात घालू द्या, कोणताही व्यवसाय करू द्या, त्याला हे यश हे मिळत असतं. अपयश हे त्याला भेटतच नसतं. कुठल्याही त्याने व्यवसाय करू द्या किंवा कुठल्याही उद्योगधंद्यात त्यानं हात घातला तरी त्याला यश हे मिळतच असतं. पण मंडळी, एक गोष्ट सुद्धा तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे की चेडा ही शक्ती तोपर्यंत तुमच्यासाठी चांगले काम करत असते की जोपर्यंत तुम्ही त्याचा भोग व्यवस्थित देताय, त्याची पाळणूक नियमाने सगळ्या गोष्टी करताय. पण ज्या दिवशी तुम्ही इतरांच्या वाईटासाठी ही गोष्ट वापरत असता किंवा लोकांचं वाईट करण्यासाठी या गोष्टीचा वापर करता, त्या दिवसापासून तुमचा हा उतरता काळ चालू होत असतो आणि त्याच्यानंतर या गोष्टीचा फटका हा तुम्हाला शंभर नाही एकशे एक टक्केच भेटणार. म्हणून माझं तर हात जोडून तुम्हाला सांगणं आहे की हे बघा, परिस्थिती ही सगळ्यांना काही गोष्टी करण्यासाठी भाग पाडते. मी म्हणत नाही की चेडा सगळ्यांनी घ्यावा, पण काही लोकांची परिस्थिती अशी असते की एक वेळचं अन्न भेटणं हे सुद्धा त्यांच्यासाठी खूप मुश्किल होऊन बसलेलं असतं. मग शेवटी जीवनात त्यांना दुसरं काही मार्ग मार्गच भेटत नाही, त्यामुळे अशा गोष्टी लोक करतात. आता त्यांना चुकीचं म्हणणं सुद्धा बरोबर नाही, पण मंडळी सांगण्याचा उद्देश एवढा, जरी तुम्ही अशा वस्तू जरी घेतल्या तरी हे तुमच्या फक्त फायद्यासाठी वापरा, तुमचं चांगलं करण्यासाठी या गोष्टी वापरा. इतरांचं वाईट व्हावं किंवा इतरांच्या मागे या चेडा लावायचा, दुसऱ्याला त्रास देण्यासाठी या गोष्टींचा वापर केला तर आज न उद्या या गोष्टीचं फळ हे तुम्हाला भेटतच असतं. शेवटी परमेश्वर वरून सर्व बघत असतोय. तर आशा आहे मंडळी की व्यवसायात चेड्याचा वापर कसा केला जातो, तो काय काम करतो हे तुम्हाला समजलं असेल. आणि घरात बसवलेला चेडा हा नेमकं काय कार्य करतो, त्याचा काय भोग असतो याविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. लवकरच आपण या व्हिडिओचा दुसरा पार्ट देखील बनवणार आहोत, त्या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टी सविस्तर बोलणार आहोत. आणि मंडळी, चेडे गोटे किंवा अजून कोणत्याही वस्तूबद्दल, या वस्तू घेण्याबद्दल तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, तिथे आपण तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं हे देत असतोय. तुम्ही तुम्ही तिथे आपल्या चॅनेलला फॉलो करा, तिथे तुमचं प्रेम दाखवा. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील, समस्या असतील तर त्या तुम्ही तिथे आम्हाला सांगू शकता. त्याचे नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न हा आमच्याकडून केला जातो. आणि यासाठी आपण एकही रुपया चार्ज घेत नाही.
जनसेवा करण्याचं काम हे नाथबाबांनी आपल्याला दिलेलं आहे, त्यासाठीच आपण हे सर्व कार्य करत आहे. तर मंडळी, ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. अलख निरंजन आदेश.